नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले अभिवादन. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे तहसील कार्यालय समोरील छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. याप्रसंगी जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, वाळवा उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन, तहसीलदार सचिन पाटील, इस्लामपूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी पृथ्वीराज पाटील, इस्लामपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष निशिकांत पाटील आदी मान्यवर व नागरिक उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे. साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.